चल, चालू झालं, फक्त पकडा तुम्ही या इथं.
तमाम महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी आझाद मैदानावर माय मावल्या ज्या आहेत आशा वर्कर, ते आपल्या जीवाचं रान करून ग्रामीण भागामध्ये सेवा देत असतात आणि त्यांच्या वेतनासंदर्भात शासनाने GR pass करावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. अशा अनुषंगाने आपण या ठिकाणी ज्या माय माऊल्या आहेत त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. तर इकडे घ्या. कुठून आले तुम्ही ताई?
आम्ही औरंगाबादहून आलो.
बरं, काय म्हणणं आहे तुमचं आणि किती दिवसापासून आले आहेत तुम्ही?
आम्ही 2 दिवसापासून आलोय, पण आमच्या बऱ्याच भगिनी येथे 9 तारखेपासून सलग बसलेल्या आहेत. लेकरं बाळ छोटे छोटे घेऊन उपाशी तापाशी, केवळ आणि केवळ आमचा GR निघावा या आशेने. परंतु 8 दिवस झाले आणि आजही पाहिजे तसं काही निर्णय लागलेला नाहीये. आज अपेक्षा होती आमच्या भगिनींना की एवढे 8 दिवस आपण
सरकारनं काही निरोप पाठवलेला आहे का तुमच्या बाबतीत?
सरकारने निरोप पाठवलाय की आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी चर्चेला विषय घेतला होता, परंतु चर्चेलाच विषय घेतलेला आहे, त्याचा निर्णय ते
असं ठोस आश्वासन असं काही दिलेलं नाही सरकार?
अजिबात नाही, ठोस आश्वासन दिलेलं नाही.
सरकार किमती गाडन काम बिघाड झालंय सरकार.
अजूनही या ठिकाणी आशा वर्कर ताई आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय, कुठून आले तुम्ही?
माझं नाव शोभा मच्छिंद्र काळे. आम्ही औरंगाबाद जिल्ह्यातून आलेलो आहे. आम्ही 9 तारखेपासून आलेलो आहे तिथं.
9 तारखेपासून आले तर तुमची काय व्यवस्था केली शासनाने, काही तुम्हाला सेवा वगैरे दिली?
व्यवस्था काहीच झालेली नाही आमची. ओली आमची अशीच परेशानी होऊ लागली तेव्हापासून.
सरकारनं ठोस भूमिका तुमच्या वेतनासंदर्भात घ्यायला पाहिजे अशी तुमची कोणती मागणी आहे त्या संदर्भात?
आमचा ऑक्टोबरमध्ये जेव्हा संप झाला होता त्या संपामध्ये त्यांनी घोषणा केली होती आम्हाला 7,000 वाढीव, म्हणजे 7,000 आम्हाला आशाला आणि सुपरवायझरला आमच्या 10,000 अशी त्यांनी घोषणा केलेली. तर त्याचा GR त्यांनी 3 महिने झाले तरी काढलेला नाही, तर तो GR त्यांनी काढावा. त्यांनी घोषणा केली होती.
सातत्याने 3 महिन्यापासून तुमची मागणी आहे की GR pass केला पाहिजे. तर GRच्या बाबतीमध्ये मंत्रिमंडळाची कुठलीही बैठक झालेली नाही. मंत्र्यानं कुठल्याच्या संबंधित मंत्र्याने तुम्हाला ठोस असं आश्वासन सुद्धा दिलेलं नाही, त्याबद्दल काहीच झालेलं नाही असं तुमचं म्हणणं आहे. अजून काही ताई आहेत आमच्या आशा वर्कर, त्यांचं मत जाणून घेऊया. काय काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
आम्हाला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, शासनाने आज 9 तारखेपासून ज्या आमच्या आशा भगिनी इथं बसल्या आहे त्यांचा कमीत कमी त्यांच्या घर, त्यांचे लेकरं बाळं सगळं घरदार सोडून इथं येऊन बसले आहे. आज आमची अशी परिस्थिती सर, आमच्या बायकांना खाण्याची सुद्धा हे खूप, आणि सरकार कुशाल झोपलंय. सरकार म्हणतं की तुमचा प्रश्न आहे तो, थांबल्या तुम्ही तो तुमचा प्रश्न आहे, असं होऊ शकत नाही ना. आज आम्ही कोविड काळामध्ये इतके कामं केले की 1000 रुपये आम्हाला मानधन मिळत होतं. त्या 1000मध्ये तुम्ही सांगा या महागाईच्या काळामध्ये काय पुरते 1000? त्या काळामध्ये आमची जी आशा आहे घरोघर जाऊन प्रत्येक घराचा सर्वे करत होती.
दिवसभर 6 वाजेपर्यंत, रात्री 10-10 वाजता प्रत्येक पेशंटचे फोन सुद्धा आम्हाला येत होते. त्यावेळेस कोणी घराच्या बाहेर निघला नाही, पण आशा सगळी बाहेर निघाली होती. ह्या कोविड काळात जे काम केलं त्याचा विचार करून जरी सरकारने तरी आमचा विचार करायला पाहिजे. माझी एवढीच मागणी आहे सरकारला की
कोविड काळामध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता आशा वर्कर या भगिनींनी आपल्याला सेवा दिली आहे संबंध महाराष्ट्रामध्ये, पण सरकारनं कुठल्याही प्रकारचा ठोस अशी भूमिका घेतलेली नाही आणि या ठिकाणी कुठल्याही चॅनल किंवा कुठल्याही पत्रकारितेचे सुद्धा या ठिकाणी आलेले नाही अशी त्यांचा रोष आहे.
सर मला एक एक गोष्ट सांग,
आणि अजून काही सांगायचं तुम्हाला?
हा तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते सरकारला, आम्ही हे रीतसर आंदोलन करत आहोत, लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलन करत आहोत, परंतु हे आंदोलन करत असताना आम्ही रीतसर नोटीस म्हणजे हे दिले, निवेदन दिलेलं असताना आमच्या औरंगाबाद शहरामध्ये 440 आशांना निलंबित केलं गेलं. किती खेदाची बाब आहे. तर या शासनाने आमचा असा विचार केला पाहिजे, कारण आम्ही कोविड काळामध्ये जेव्हा सरकारला गरज होती आमची, तेव्हा आम्ही रात्रंदिवस उपाशी तापाशी राहून कामं केले आणि त्याचा मोबदला आम्हाला हा असा जर मिळत असेल तर आम्ही या सरकारला माफ करणार नाही.
निलंबनाच्या कारवाईच्या संदर्भामध्ये त्यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे त्यांच्या हक्कासाठी, संविधानिक जे अधिकार आहे त्यांना, त्या अधिकाराच्या संदर्भानं त्यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे, या आंदोलनाच्या काळामध्ये त्यांना निलंबनाच्या नोटिसा वगैरे पाठवण्याचा असा त्यांचा रोष आहे. सरकारनं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे, कारण या मायमावल्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये आपली जीवाची पर्वा न करता आरोग्य या डिपार्टमेंटमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करीत असतात आणि त्यांची जी हृदयद्रावक ज्या त्यांचं जे सिच्युएशन म्हणजे परिस्थिती निर्माण झालेली आहे या बाबतीत सरकारनं ठोस भूमिका घ्यावी अशी एक त्यांची आग्रहाची विनंती आहे आणि या विनंतीला सरकारने मान द्यावा व प्रतिसाद द्यावा अशी सर्वांची इच्छा आहे. अजूनही या ठिकाणी काही आशा वर्कर्स ताई आहेत, त्यांचं मत जाणून घेऊया. अजून कोण सांगता?
हा बोला, या इकडे.
बाळावाली आहे, बाळा या इकडे. सांगा काय आहे तुमचं, काय सांगाल तुम्ही ताई? तुमच्या बाळासहित तुम्ही इथं आलेले आहे आणि या थंडी गारठ्यामध्ये तुम्ही तुमच्या अधिकारासाठी लढत आहात, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
9 तारखेपासून सर आमचे खूप हाल झालेले आहेत. बाळा आजारी असताना मी 3 दिवस घालवले आणि माझ्यामुळे या मैत्रिणी पण खूप मला मदत करतात. रात्रीचं त्याला खूप ताप आला होता, रात्री 3 वाजता त्याला औषध पाजले आणि रिॲक्शन झाले आणखी सर.
ताप येतो.
आणि तो कुठे दवाखान्यात जायचं काय ते माहीत नाही, त्याच्यामुळे आम्ही आज वापस चाललो.
शासनाने तुम्हाला कुठल्या प्रकारच्या आरोग्य सुविधा आणि बाकीच्या पाणी आणि बाकीच्या कुठल्याही सुविधा दिलेल्या नाही.
काही सुद्धा नाही, काही नाही, शासनाने काहीच केलेलं नाही.
दुसरे काय सुद्धा शासनाने सुविधा दिली नाही.
शासनाबद्दल तुमचा नेमका काय रोष आहे ताई?
शासनाने फक्त GR काढावा आणि सगळ्या महिलांना आरक्षण ही द्यावा, कारण की 50% महिलांना आरक्षण आहे म्हणतात, पण महिलांना काही नाही. रस्त्यावर महिला, खेड्यापाड्यातल्या महिला येऊन इथं झोपलेले आहेत.
विचार
आज 9 तारखेपासून उघड्यावर झोपल्यात. शासनाचा डोळा जी बंद केल्यात शासनाने, ते फक्त शासनाने डोळा उघडावा आणि आशा वर्करांचा GR काढावा, एवढीच मागणी आहे आम्हाला.
या ज्या भगिनी आहेत त्यांचा शासनावर हा रोष आहे की ग्रामीण भागातून आलेल्या महिला आहेत, ग्रामीण भागातून आलेल्या अशा वर्कर्स ताई आहेत, त्यांना मुंबईसुद्धा माहिती नाही आणि या माहिती नसलेल्या शहरामध्ये त्या थंडी गारठ्यामध्ये इथं बसलेल्या आहेत. असं या बाबतीत सरकारनं ठोस भूमिका घ्यावी असं सर्वांचं मत आहे. अजून काही मत जाणून घेऊया कोणाला?
कारण की छोटी छोटी मुलं बघा, मुलं छोटी छोटी ती बघा आशा बघा सर, तिथं पण लहान ते बाळाला घ्या.
या इकडे. अजून लहान बाळ घेऊन ते आलेले आहेत काही.
मीडियाविषयी पण बोलत आहे मी. औरंगाबादची आशा आहे की कुठंच आमची बातमी नाही, न्यूजवर नाही का पेपरवर नाही, बातमी कशातच काही नाही. आम्ही 9 तारखेपासून इथं धरणे आंदोलन करून बसलेले आहे. ना पाणी नाही, जेवणाची व्यवस्था नाही, कशातच कशा नाही. लेकरं बाळं नवरे सोडून देऊन आम्ही इथं आलेले आहे, तरी पण सरकारला आमची काही जाग येत नाही. एवढीच आमची इच्छा आहे की सरकारनं आमचा GR काढावा आणि आमच्याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं.
शिंदे सरकार आणि मोदी सरकार यांच्याबद्दल तुम्हाला काय राग व्यक्त करायचा आहे?